येणारे काही दिवस नऊ राशींसाठी खास ठरणार आहेत लाभदायक ठरणार आहेत कारण एकोणीस सप्टेंबर पासून पितृपक्ष या दिवसापासूनच पंचक लागणार एक एकवीस तारखेला भाद्रपद महिन्यातली संकष्टी चतुर्थी आहे सूर्यगोचर चंद्रग्रहण अनंत चतुर्दशी पंचक पितृ पंधरवड्याची सुरुवात या सगळ्याचा अतिशय सकारात्मक प्रभाव काही राशींवर पडू शकतो कोणत्या आहेत त्या लकी राशी चला जाणून घेऊया त्याबरोबरच नक्की कोणत्या प्रकारचा लाभ त्या राशींना होणार आहे हे सुद्धा जाणून घेऊया पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा मंडळी तुमच्यापैकी ऐंशी टक्के लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय म्हणून ही छोटीशी प्रेमय विनंती ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा सुरुवात करूया मेष राशीपासून येणारे काही दिवस हे मेष राशीसाठी नियोजित कामं वेळेवर पूर्ण करणारे ठरतील सरकारकडून विशेष सहकार्य मिळेल लाभ आणि सन्मान मिळण्याची शक्यता आहे आर्थिक स्थितीमध्ये महत्वपूर्ण बदल दिसून येतील आवडीच्या ठिकाणी नोकरीची संधी प्राप्त होऊ शकते व्यवसायात नफा मिळू शकतो परंतु इतरांच्या भानगडीत न पडलेलंच बरं हा मेष राशीसाठी सल्ला आहे जबाबदारी वेळच्या वेळी पार पाडण्यासाठी सतत दक्ष राहावं लागेल कागदपत्रांची पूर्तता करताना जरा खबरदारी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे आणि कुणालाही या काळामध्ये शक्यतो जामीन न राहिलेलंच बरं नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या ऋषभराशीच्या लोकांना योग्य संधी या काळात मिळू शकते प्रवास आणि व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रयत्न सुद्धा फलदायी ठरतील आर्थिक व्यवहारात स्पष्टता ठेवावी लागेल पैसे उचने देताना विचार करून द्या बाजारात अडकलेला पैसा अनपेक्षितपणे बाहेर येईल धार्मिक कार्यासाठी तुमचे पैसे खर्च होऊ शकतात एखाद्या सामाजिक कार्यात सुद्धा तुम्ही सहभागी होताना दिसा त्यामुळे तुम्हाला मोठेपणाही मिळेल एखादी चांगली बातमी या काळात तुम्हाला मिळू शकते हातून चांगली कामं होऊ शकतात वृषभ राशीच्या लोकांच्या मुलांची प्रगती या काळात त्यांना सुखावून जाईल महत्वाच्या वस्तू आणि कागदपत्र सांभाळण्याचा सल्ला मात्र वृषभ राशीच्या लोकांना दिला जातो मिथून रास मिथून राशीच्या लोकांना सुद्धा सावधानतेचा सल्ला दिला जातोय आणि संयमाने वागण्याची गरज आहे घाईघाईने काम कामं करणं टाळायचंय कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी हितचिंतकांचा सल्ला घ्यायला विसरू नका तुम्ही एखाद्या समारंभात सुद्धा या आठवड्यामध्ये सहभागी व्हाल मिथून राशीच्या काही लोकांना त्यांच्या चांगल्या कामाबद्दल जाहीर होऊ शकतात व्यवसायात उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होताना दिसतील आणि कार्यक्षेत्रात जुने वाद उकरून काढू नका बोलण्यात आणि वागण्यात सौम्यता मिथून राशीच्या लोकांना दाखवावी लागेल कर करास जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात पुढे जाण्यासाठी काळजीपूर्वक विचार करणं आवश्यक आहे काही का कटू तर काही गोड अनुभव हो येते यश मिळेल म्हणून लगेचच हुरळून जाऊ नका मदत करणाऱ्या लोकांची कदर करा जास्त खर्च होईल ज्यामुळे तुमचं बजेट जरा विस्कळीत होऊ शकतं त्याचबरोबर नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी पुढाकार घ्यावा लागेल अहंकार बाजूला ठेवा तसं तर राशीच्या लोकांमध्ये अहंकार नसतोच पण जरी असेल तरी तो बाजूला ठेवावा लागेल तरच सुख शांती आणि समाधान मिळेल सामाजिक कार्यात तुम्ही आघाडीवर राहाल प्रेमसंबंधात जोडीदाराकडून जास्त अपेक्षा ठेवण्याऐवजी त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा सिंहरास करिअर आणि व्यवसायात प्रगती करण्यासाठी चांगल्या संधी सिंह राशीच्या लोकांना मिळते या चांगल्या संधींचा पुरेपूर फायदा घ्या परंतु त्याचबरोबर विचारपूर्वक आणि सावधपणे पावलं टाकण्याची सुद्धा गरज आहे काम चोखपणे करा विविध स्रोतांमधून तुम्हाला आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे जुन्या गुंतवणुकीतून चांगला परतावा देखील मिळू शकतो आत्मविश्वासाच्या बळावर सर्व अडचणींवर मात कराल शत्रू आणि विरोधकांवर विजय मिळवाल एकाच वेळी अनेक कामं मात्र करू नका आणि वादग्रस्त विधानं टाळा कुठल्याही प्रकारचे वाद होतील अशी विधानं तुम्ही करू नका अडकलेलं काम यशस्वीपणे पार पडण्याचा हा काळ आहे कन्या रास कन्या राशीसाठी हा येणारा काळ शुभ आणि सौभाग्यकारक का आहे व्यवहारात फायदा होऊ शकतो काहींना अचानक धनलाभ सुद्धा होऊ शकतो धनलक्ष्मीची कृपा राहील विद्यार्थ्यांसाठी शुभ आणि यशकारक काळ आहे भागीदारीत सतर्क राहावं लागेल योजनांच्या बाबतीत थोडी गुप्तता पाळावी लागेल काही लोक तुमच्या विरोधात कारवाया करतील तुम्हाला तिथे सावध राहावं लागेल जीवन साथीशी गैरसमज होणार नाहीत याची काळजी सुद्धा घ्या त्याचबरोबर घरात किरकोळ कारणांवरून वाद होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यावी लागेल बाकी आवडत्या भोजनाचा आस्वाद तुम्ही या काळात घेताना दिसाल आता वळूया तुळ राशीकडे विविध प्रकारचे लाभ तुळ राशीच्या लोकांना या काळात मिळू शकतात विवाह इच्छुकांसाठी चांगली स्थळं चालून येतील प्रेमात असणाऱ्यांनी घरी सांगण्यास काहीच हरकत नाही काळ अनुकूल आहे मान्यता मिळू शकते भेटवस्तू किंवा विविध प्रकारचे लाभ सुद्धा होतील नियोजनबद्ध पद्धतीने काम केल्यास सगळं सुरळीत पार पडेल महत्वाच्या कनिष्ठ दोघांकडूनही अपेक्षित सहकार्य न मिळाल्याने तुम्हाला जरा वाईट वाटेल पण कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका स्वतःवर विश्वास ठेवा जोडीदाराच्या भावनांकडे दुर्लक्ष करणं टाळा जोडीदाराचाही विचार करा वृश्चिकास कामात विविध प्रकारचे व्यत्यय येऊ शकतात नोकरीत नवीन प्रकल्पांसाठी तुमच्या नावाचा विचार केला जाईल कामाचा ताण त्यामुळे वाढेल फायदा होणार असल्याने कामाचं काही वाटणार नाही बोलण्याचा प्रभाव पडेल कार्यक्षेत्रात वादविवादापासून मात्र स्वतःला दूर ठेवलेलंच बरं धार्मिक कार्यात तुम्ही आवडीने सहभागी व्हाल ज्यामुळे तुम्हाला मनशांतीचा लाभ होईल विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे प्रेमसंबंधांमध्ये उतावळेपणा टाळायला हवा जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करावा आता वळूया धनुराशीकडे करिअर व्यवसाय आणि वैयक्तिक कामासाठी थोडी जास्त धावपळ धनुराशीच्या लोकांना या काळात करावी लागेल पण आर्थिक आवक चांगली राहील भेटवस्तू किंवा विविध प्रकारचे लाभ तुम्हाला होऊ शकतात नियोजित कामं तुम्ही वेळेवर पूर्ण करा चांगले मित्र हितचिंतक यांच्या मदतीने तुम्ही तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करा वादग्रस्त प्रकरणं संयमाने हाताळण्याची गरज मात्र आहे अडचणींचा काळ जास्त काळ टिकणार नाही पण बोलून वाईट होऊ नका सबुरीने वागा नोकरीमध्ये तुम्हाला उच्च पद मिळण्याचे योग आहेत पण गैरसमज सुद्धा त्याबरोबर होऊ शकतात म्हणून गैरसमज टाळा मकर रास विशिष्ट कामासाठी केलेल्या मेहनतीचं फळ या काळात मिळू हो शकतं अपेक्षित यशप्राप्ती मकर राशीसाठी होऊ शकते उलाढालीत मोठा फायदा होऊ शकतो नशिबाचा कौल तुमच्या बाजूने राहील मनात सकारात्मक विचार राहतील नोकरदारांनी थोडं संयम आणि वागण्याची गरज आहे अनपेक्षित लाभ होतील अधिकारी सुद्धा तुमच्या कामावर खुश हो राशीच्या लोकांसाठी समाजात मान वाढवणाऱ्या गोष्टी घडतील आणि अचानक आर्थिक लाभाचे योग सुद्धा आहेत आता वळूया कुंभ राशीकडे कुंभ राशीच्या लोकांना सुद्धा या आठवड्यामध्ये मेहनतीचं पूर्ण फळ मिळताना दिसेल कार्यक्षेत्र असो किंवा व्यवसाय असो सगळीकडेच परिस्थिती तुमच्यासाठी अनुकूल राहील कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव वाढेल भरपूर लाभ मिळतील मनात एखादी शंका असेल तर योग्य व्यक्तीशी बोलून तुम्ही तुमच्या शंकेचं निरसन वेळीच करून घ्या मनातील आत्मविश्वास त्यामुळे वाढीस लागेल जीवनसाथीशी वाद मात्र टाळा आर्थिक उलाढाली जरा जपून करा खास करून कुणालाही उचने पैसे देऊ नका जर खूप गरज पडली समोरच्याला खूपच गरज आहे तर नीट विचार करून पैसे द्या आहाराच्या बाबतीत पथ्य मात्र पाळावी लागतील तर तब्येत चांगली राहील एकंदरीतच नवीन संपर्क तुमचे या काळात तयार होतील आणि तुमची विश्वासार्हता वाढेल आता वळूया मीन राशीकडे मीन राशीच्या लोकांना या काळामध्ये आळशीपणा सोडावा लागेल तरच अपेक्षेनुसार कामामध्ये यश मिळू शकेल लोकांची चांगली साथ तुम्हाला मिळेल त्यामुळे अनेक प्रश्न सुटतील आर्थिक प्राप्तीचे प्रमाण चांगले राहील खर्चावर नियंत्रण ठेवणं मात्र आवश्यक आहे कारण जर हा पैसे आले की माणसाला खर्च करावेसे वाटतात म्हणून कार्यक्षेत्रात तुम्ही सन्मान मिळू शकाल वडीलधाऱ्या मंडळींचा आशीर्वाद मिळेल मौज मजा करण्यासाठी सुद्धा तुम्हाला या काळामध्ये वेळ मिळू शकतो काळजी फक्त एकाच गोष्टीची घ्यायची आणि ती म्हणजे मनामध्ये जे विनाकारण विचार येत आहेत नकारात्मक ते काढून टाकायचं सकारात्मक विचार करायचा आहे त्यामुळे कामातील अडचणी दूर होतील सगळ्यात महत्वाचं ठेवू नका तर मंडळी येणारा काळ राशींसाठी कसा असेल ते आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेतलं अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर सुद्धा क्लिक करा म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका